तालुक्यातील अक्राळे फाट्याजवळ राज्य परिवहन महामंडळाची बस आणि बलेनो कार या दोन वाहनांचा समोरासमोर अपघात होऊन बसने पेट घेतल्याची घटना घडली आहे. या अपघातात बलेनो कारमधील दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती मिळत आहे, तर बस संपूर्णपणे जळून खाक झाली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बलेनो कार ही नाशिककडे येत होती, तर राज्य परिवहन महामंडळाची बस कळवणकडे जात होती. यावेळी अक्राळे फाट्याजवळ दोन्ही वाहनांचा अपघात झाला. त्यामध्ये बसने पेट घेतल्याने बलेनो कारमधील दोघांचा मृत्यू झाला, तर बसमधील सर्व प्रवासी सुखरूप असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच दिंडोरीचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्यासह दिंडोरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर त्यांनी आग विझविण्याचे प्रयत्न सुरू केले. बस चालक बलेनो कारला ओव्हरटेक करत असताना हा अपघात झाल्याचे बोलले जात असून ही बस कळवण आगाराची असल्याचे समजते.